नंदुरबार जिल्ह्यात बांधकाम कार्ड बनवणारे दलाल पंधराशे रुपये घेत आहे. अधिक माहिती अशी की बांधकाम कामगारांसाठी पेटी भांड्यांचा हा शासनाने एक रुपयात देण्याचे ठरवले आहे. तो फॉर्म ऑनलाईन भरण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात मोठ्या प्रमाणात दलालांनी कामगारांपासून हजार पंधराशे रुपये घेऊन हा संच दिला जात आहे. त्यामध्ये खऱ्या कामगारांना एवढे पैसे देता येत नाही, म्हणून आज देखील अनेक कामगार, मजूर, सेंटरिंग काम करणाऱ्यांना हा संच मिळालेला नाही. याची स्थानिक लोकप्रतिनिधींनी, आमदार आणि खासदार, पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी. तसेच शहादा तालुक्यातील सारंगखेडा परिसर, जयनगर परिसर, अश्वत्थ मंदाणे परिसर, तळोदा अशा प्रत्येक तालुक्यामध्ये या दलालांनी करोडो रुपये कमवल्याचे सिद्ध होत आहे. म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत याची सखोल चौकशी व्हावी व ज्यांनी ज्यांनी सर्वसामान्यांना लुटलेले आहे अशांवर गुन्हे दाखल करावे. कारण शासनाने एक रुपयामध्ये दिलेला संच हा जास्तीत जास्त ऑनलाईनमध्ये शंभर रुपये घेतले पाहिजे, ते न घेता हजार रुपये, पंधराशे रुपये घेत आहे. म्हणजेच आतापर्यंत लाखो लोकांना चुना लावल्याचे सिद्ध झाले. यावर या संबंधित विभागाचे अधिकारी देखील व ठेकेदार देखील सहभागी असल्याचे बोलले जात आहे. हा संपूर्ण पैसा नाशिकपर्यंत जातो, म्हणून या विभागाचे अधिकारी म्हणून बसले आहे. आता स्थानिक लोकप्रतिनिधींनी व पोलीस प्रशासनाने सखोल चौकशी करावी व या दलालांवर गुन्हे दाखल करावे अशी मागणी कामगार, मजूर व आदिवासी बांधवांकडून केली जात आहे.